नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सागर राजेंद्र सावकार. मी शेतकरी मॉल सटाणा इथून आलेलो आहे माळवाडी गावात. तर अ, आपण अ, आज हे शेतकरी आहे भर भरत भाऊ. तर अ, आपण भरत भाऊ बरोबर अ, ओळख करून घेऊ त्यांची. नमस्कार भरत भाऊ, तुमची ओळख सांगा शेतकऱ्यांना थोडक्यात.
नमस्कार नमस्कार. मी भरत कारभारी बागुल, राहणार माळवाडी. मी माळवाडी गावाचे.
बरोबर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हे त्र्याण्णव पंचवीस तीस नव्वद वीस.
बरं बरं. भरत भाऊ, तुम्ही आमचं हे राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं तुम्ही यावर्षी खाद्य वापरलं, तर अ, तुम्ही सांगू शकता का काय तुम्हाला रिझल्ट वगैरे काय मिळाला बा तुम्हाला?
हां हां. आम्हाला रिझल्ट शंभर टक्के भेटलेला आहे, कारण की आमच्या शेजारी वसई म्हणून आहे, त्यांनी वापरलं पावसाळी लाल कांद्यांना, त्यांना चांगला रिझल्ट भेटला.
बरं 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 हां.
त्याच्यामुळे आम्ही त्यांचं आमच्या घराचा समोरच वावर आहे त्यांचं, ते आम्ही त्यांचा रिझल्ट पाहिला.
बरं बरं
त्यानंतर मग आम्ही म्हटलं उन्हाळी कांद्यांना आपण बी वापरून बघू, वापरल्यानंतर आपल्याला काय रिझल्ट भेटतो.
बरं बरं
पण वापरण्याच्या आधीच आम्हाला इतका रिझल्ट भेटू राहिला की कांदे पाहून आज वाटतंय बुवा की आपला पैसे गेलेले फायदे झाला बुवा.
हं. बरं
आणि जो डोस घेतला त्याच्यामुळे कांदे आज इतके फॉर्मला आहेत की आज जोड नाही कांद्यांना.
बरं बरं.
पातीत वाढ, त्याचा कांदा जाड, खाल कांद्यांची गाठ एकदम जशी व्यवस्थित आहे, एकदम वाढ वीड जास्त वाढीला नाही.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, अं, किती दिवसाचा कांदा आहे तुमचा भरत भाऊ?
हा अडीच महिन्याचा झालेला आहे.
बरं बरं. अडीच महिन्याचा कांदा आहे. तुम्ही पाती बघू शकता, रफ आहे आणि कांद्याची साईज पण ते नेमकी आहे.
वर जरा कांदा कांदा वर.
आणि कांदाची साईज बघा आणि मूळ संख्या बघा तुम्ही, ही सगळी नवीन मूळ आहे.
बघा,
बरं भरत भाऊ, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता का तुम्ही आपलं श- सेंद्रिय Organic खत ते तुम्ही वापरल्यानंतर?
मी तर म्हणतो सगळ्यांनी हे वृंदावनचा डोस वापरावा, माझा तरी म्हण आहे.
बरोबर
सगळ्यांनी वापरला तर सगळ्यांना रिझल्ट भेटेल.
बरोबर
आणि जेवढे जास्त शेतकरी वापरतील तेवढ्या शेतकऱ्यांना अनुभव येईल, तेव्हा कळेल की वृंदावनचा डोस खरंच चांगला आहे बुवा, वापरला पाहिजे शेतकऱ्यांनी, माझं तरी मत आहे.
बरं बरोबर. चालेल भरत भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.